Three Cheers च्या टीनेजर्सचा डब्बा या नवीन सिरीजमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्यासोबत आहे विभावरी इनामदार आणि तिने आपल्यासाठी केलाय पोळीचा एक हटके पदार्थ.
पोळीचे नाचोज आपण म्हणू शकतो.
ओके.
तर डेफिनेटली येस, आपण हे डब्यातही देऊ शकतो, आपण मुलांना स्नॅक्स आयटम म्हणून करू शकतो किंवा वीकेंडला संध्याकाळी कंटाळा आला पोळी भाजीचा खायचा म्हणून एक वेगळा पदार्थ म्हणूनही करू शकतो.
हो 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 हो
घरात पार्टी असेल, मुलांच्या बर्थडे पार्टी असेल तरी सुद्धा आपण हा पदार्थ नक्कीच करू शकतो.
हो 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 ओके. आणि त्याच्याबरोबर तू एक डीप केलंयस ना?
राईट. हा डीप जो आहे तो आपण चण्याची डाळ, हरभऱ्याची जी डाळ असते, जसं आपण पुरण करतो त्याचं आपण तिखट डीप केलं, म्हणजे तिखट पुरण आपण डीप म्हणून करतोय.
ओके. हो. ओके. ओके. सो हे कसं करायचं हे आपण आधी पाहूया, पण ते करण्याआधी चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
आपण आता ह्याला लागणारं साहित्य बघूया. फुलके केलेले आहेत मी, आपण फुलक्यांचे नाचोज करणार आहोत.
ओके.
ही चण्याची डाळ म्हणजे हरभऱ्याची डाळ आपण पुरणाला कशी शिजवून घेतो तसं शिजवून घेतलेली आहे.
हम्म हम्म हम्म. ओके.
त्याला बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर, एकदम बारीक चिरलेला हिरवी चिरलेली हिरवी मिरची, थोडी कसुरी मेथी, ही धणे जिरे पूड आहे वेगवेगळी केलेली, पुदिनाची ही पुदिनाची चटणी आणि गोड चिंचेची चटणी आहे. ॲक्च्युली हे दोन नसले तरी पण छान लागतं, पण यांनी ह्यानी जरा एक चटपटी चव येते एक ह्याची.
ओके. ओके. Okay.
आणि बटर आणि तिखट मीठ असं.
ओके.
ही आपली शिजवलेली हरभऱ्याची डाळ आहे.
हम्म
आता आपण जसं पुरणाला ही घोटवतो, घोटून आपण पुरण करताना त्यात गूळ घालतो, त्याच्याऐवजी आपण तिखट पुरण करणार आहोत.
हम्म हम्म हम्म.
आता पॅन ठेवलेला आहे.
ओके.
आता आपण ही शिजवलेली हरभऱ्याची डाळ अजून छान घोटून घेऊया पॅनमध्ये. आता आपण पाणी आटू द्यायचंय. पुरण कसं असतं त्या कन्सिस्टन्सीचं आपल्याला करायचं आहे ते. हे आता पाणी आपलं आटत आलंय. आपण मीडियम फ्लेम फ्लेम करतोय, तर मी गॅस अजून बारीक करते थोडासा, कारण का आता आपलं हे आटत आलेलं आहे पाणी. आता हे बघा, पाणी सगळं आपण आटवून घेतलेलं आहे. आता ती कोरडी झाली आहे डाळ.
हम्म.
आता आपण मीठ आणि बाकी आपले मसाले घालायला लागूया ह्याच्यामध्ये.
ओके.
मी गॅस अगदी बारीक केलाय.
हम्म.
चवीपुरतं मीठ, धणे जिरे पावडर घालतोय दोन्ही. आता थोडी मी ह्याच्यात कसुरी मेथी घालतेय. आणि तुम्हाला तिखट आवडत असेल तर तिखट घाला. मला बारीक हिरव्या मिरच्या जास्त छान वाटतात त्याला. अशा थोड्या तोंडा दाताखाली येतात खाताना, पण त्याची मजा पण एक वेगळी येते.
ओके. हम्म.
चाट साधारण हा चाट आयटमच्या ह्याला झुक झुकणारा पदार्थ आहे ना, तर बा आणि आपण एकदम बारीक चिरलेली हिरवी मिरची आहे, तर मी ती घालतेय.
हो हो हो. हम्म, हम्म,
जर कोणाला नसेल पट हे होत हिरवी मिरची अशी कच्ची दाताखाली आलेली, तर तुम्ही लाल तिखट घातलं तरी चालेल. आपला dip is almost eighty percent ready now. आता आपल्याला डायरेक्ट त्याला फक्त सजवायचं आहे. आता गॅस बंद करते. आता आपण नाचोस करून घेऊया. आपला डीप झालेला आहे, तर मी एक फुलका घेतलेला आहे. आता फुलका हा सक ताजा हवाय का, तर असं काही नाही. तुम्ही सकाळचा संध्याकाळी केलात तरी चालेल, रात्रीचा सकाळी वापरलात तरी चालेल, असं काही ताजाच हवाय असं काही नाही. बरं, पोळी नाही फुलका का, तर फुलका पटकन आपल्याला भाजायचा असतो ना, तो तो पटकन भाजला जातो, पातळ आहे म्हणून, आणि जास्त कुरकुरीत होतो पोळी किंवा पराठ्यापेक्षा.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तुम्ही हवा तो आकार तुम्ही कसंही स्ट्रिप्स देऊ शकता, हे देऊ शकता. मी आपलं साधारण असं ह्याच्यात जो आपल्याला ओरिजिनल नाचोसचा जो आकार आहे तो द्यायचा आपण प्रयत्न करूया.
हो हो. हम्म, हम्म.
तुम्ही असे उभे स्ट्रिप्स चिरले का तरी चालतात. ह्या अशा प्रकारे आपण आपले नाचोसचे कट्स करून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला भाजायचे आहेत, तर तुम्ही गॅसवर म्हणजे तव्यावरही भाजू शकता, पण त्याच्यावर एवढे क्रिस्पी होत नाहीत, म्हणजे होतात पण मग त्याला खूप वेळ लागतो, अगदी बारीक गॅसवर तुम्हाला ते करावं लागतं.
ओके. हो.
The second option is तुम्ही ऍक्च्युली फ्राय करून घेऊ शकता, बट I avoid that की let's try to be more healthy.
हो. तेल जास्त होईल. हो.
मी आत्ता तुम्हाला कन्व्हेक्शन मध्ये करून दाखवणार आहे, तर तो अगदी पटकन होतात कुर आणि जास्त कुरकुरीत होतात.
हो. ओके.
आपण आता कन्व्हेक्शनला टू हंड्रेडला डिग्रीजना साधारण कन्व्हेक्शनला प्रीहीट करायला घेतोय. आता आपण त्याला वरून बटर लावायला आपण बटर मेल्ट करून घेऊया. म्हणजे अगदी मेल्ट नाही, पण असं आपल्याला कन्सिस्टन्सी अशी पाहिजे की आपण त्या गरम नाचोसला लावू शकतो. आणि त्या बटरमध्ये मी थोडंसं तिखट मीठ घालणार आहे, त्याला जरा नुसतं खातानाही मज्जा येईल, जर कोणाला विदाऊट डीप सुद्धा खायचं असेल तर.
ओके.
तुम्ही ह्याच्यामध्ये हर्ब्सही घालू शकता या बटरमध्ये.
हो हो ते छान लागेल ना आणखीन?
हो हो, बटरमध्ये हर्ब्सही घालू शकता, चिली फ्लेक्स घालू शकता. So this butter is ready. आपण हे बटर त्याला एकदा आपला नाचोस तयार झाले की त्याला वरून लावणार आहोत. तीन मिनटं ठेवूया आणि तीन मिनटं झाले की आपण पॉज करून ते टर्न करूया, म्हणजे दोन्ही साईडनी क्रिस्प होतात.
ओके.
हे आता दोन मिनिटांनी असं आपल्याला दिसतं ह्याच्यात थोडं असं कडक छान झालेलं आहे. तर मी तीन मिनटं झालेली आहेत, आता मी पॉज करते.
हो हो. हो.
हे छान आपलं पहिल एका बाजूने झालेलं आहे. आपण आता हे टर्न करूया. पुन्हा आपण एक दोन तीन मिनटं छान त्याला दुसऱ्या साईडनी भाजून घेऊया. आता छान आपलं क्रिस्पी दोन्ही बाजूनी भाजून झालेलं आहे. So our nachos are ready.
हो.
मी आता बाहेर काढते त्याला. आता आपले नाचोज रेडी आहेत. तू बघितलं तर एकदम छान असे क्रिस्पी झालेले, मस्त क्रिस्पी झाले.
हो, दोन्ही बाजूने मस्त क्रिस्पी झालेत.
तर आपण आता ह्याला एका बाजूने हे बटर लावूया. कुरकुरीत झालेले आहेत.
हो हो.
तुम्ही आता अजून हेल्दीयर करायचं असेल बटरच्या ऐवजी ऑलिव्ह ऑइलही लावू शकता, पण एक बटरची टेस्ट जरा वेगळी येते आणि बाकी आपण हेल्दी करतोच आहोत.
ओके. हो.
आपलं डीप तयार आहे, नाचोस तयार आहे. आता आपण त्याला छान गार्निश करूया. त्या गार्निश फक्त बघण्यासाठी नाही आहे तर चव सुद्धा त्याची एनहान्स होईल त्याने. सो त्याच्यासाठी मी आधी आपण जी धण्याची आणि जिऱ्याची पावडर होती ती पण वरून मी थोडीशी अशी कच्ची घालतीये, त्याने एक वेगळा फ्लेवर येतो.
ओके. हं, हं, हं.
आणि त्याच्यावर मी बारीक चिरलेला कच्चा कांदा
ओके.
आणि आपलं छान भुरभुरून कोथिंबीर. आता ह्याच्यावर आपण दोन्ही दोन्ही चटण्या पण घालणार आहोत.
ओके.
आणि ही पुदिन्याची चटणी. And as I said these are optional, म्हणजे पण हे एक वेगळी चव अजून त्याला देते.
हं, हं, हं.
सो आपलं नाचोस, इंडियन नाचोस विथ हरभऱ्याच्या डाळीचा डीप is ready.
एकदमच युनिक आणि मस्त रेसिपी आहे.
आपण जेव्हा खायला सर्व्ह करू हे, तेव्हा हे असं डेकोरेटिव्ह छान सर्व्ह करायचं आणि खाताना हे it's a deep आणि आपण ह्याच्यावर काय काय गार्निशिंग केलंय तर ते आपण अ, कालवूया.
हं, हं.
म्हणजे ह्या सगळ्या चटणी आणि अम, आपण ठेवले टाकलेल्या ना मसाल्याचं वगैरे चव एकत्र येईल. असं घेऊन तुम्ही खाऊ शकता.
सो पोळीचा नाचोज कसा केला हे आपण पाहिलं. इतका मस्त चटपटीत सोप्पा पदार्थ आहे हा. मुलांना अगदीच आवडेल आणि कधी पोळ्या उरल्या म्हणजे ताजी पोळीचा पण करायला हरकत नाही, पण कधी पोळी उरली तर फोडणीची पोळी वगैरे करण्यापेक्षा हा एकदम मस्त, कारण तो एकदम मायक्रोवेव्हमध्ये भाजायचा आहे किंवा आपण तळूही शकतो ना तो.
हां. राइट. तरी ऑल्टरनेटिव्ह पण हा आहे, राइट. हं. तव्यावर हो.
येस. सो इतका छान पदार्थ तू आम्हाला दिलास त्याबद्दल thank you so much. आणि मला चण्याच्या डाळीचं जे तू डीप केलंस ते फार आवडलं.
हं.
एक तर वेगळी कन्सेप्ट आहे आणि आपलं भारतीय काहीतरी मुलांच्या पोटात जात आहे, त्याच्यामुळे ते एक तो पदार्थ वेगळा आहे, त्यामुळे तुम्ही नक्की करून पहा.
येस.
मला ना चव बघायची उत्सुकता आहे.
नक्की. Yes, please.
Yes, yes. हम्म. आहा.
सगळ्या चवी अशा मिक्स झालेल्या आहेत.
हम्म. म्हणजे पोळीचा फुलका वापरलायस तू.
हां.
फुलका एकदम छान असा कुरकुरीत झालाय आणि त्याच्यावर बटर लावून ती एक चव येते.
हं. कुरकुरीत. हं. येस.
आणि नाचोस तर नाचोस बरोबर तुझं तू डीप केलंस ते तर फार अफलातून आहे. म्हणजे एक खरंच छान पदार्थ मिळाला, म्हणजे अगदी सहज आणि सोप्पं करता येण्यासारखं आहे.
येस. सोप्पा आहे आणि घरात असलेल्या सगळ्या अ, इन्ग्रीडियंट्सनीच बनतं.
आणि मिरचीची जी एक हलकी चव येते ना, त्याने आणखी मजा येते.
हां. हं, हं.
तुम्हाला मिरची घालायची नसेल तर तुम्ही चिली घालू शकता ना.
येस. चिली फ्लेक्स घालू शकता किंवा लाल तिखट घातलं तरी चालेल.
हो हो.
अ, हा पदार्थ मी माझी एक मैत्रीण दिल्लीला असते, तिच्याकडून मी शिकले.
अच्छा.
तिच्या घरी एका पार्टीला मी अ, खाल्लं होतं.
ओके. ओके.
त्याच्यामध्ये मी थोडंसं अजून व्हेरिएशन केलं चटणी वगैरे.
ओके ओके. चटणी तू जे म्हणालीस ते लागलं सगळं आणि ते जे एक छान चव या झाली त्याच्यामुळे आणखीन मजा आली.
हां, हां. च चाटची चव येते त्याला थोडी. हं. हं.
तो मुलांना अगदीच हा हटके पर्याय आहे आणि अगदी हो आणि अगदी सहज करता येण्यासारखा आहे.
येस, आवड आणि हेल्दी आहे.
Thank you so much, तू इतका छान पदार्थ दाखवलास त्याबद्दल.
My pleasure.
येस, सो तुम्ही करून पहा आणि तुम्ही असा काही वेगळे पदार्थ करता का मुलांसाठी हे आम्हाला सांगा. पुन्हा भेटूया नवीन एपिसोडसह. तोपर्यंत three cheers.